दादानी खूप सुंदर लिहिलंय मित्रांनो खरोखर सांगतो ही जी माणसं मला मिळाली ना ही खूप देवासारखी प्रेमळ माणसं मिळाली ज्यांनी ज्यांच्यामुळं हे नाव आहे आम्ही अजून आवर्जून सांगतो मी सुद्धा लिहितो मी काय कमजोर कवी नव्हे मी बिना कवीची सुद्धा वारी केलेला माणूस आहे पण तरी पण सांगतो त्यानंतर ज्यानंतर मुंबई या पट्ट्यामध्ये ज्या आल्यांच्या नंतर ही मला देव देव गुणी माणसं मिळाली आणि त्यांच्यामुळं आज माझं नाव आहे सुंदर गवळण लिहिलेली आहे कुणीतरी पोबे को कारणा कोपऱ्यात ऐकले एका लाईव्ह कार्यक्रमाला भक्त लावली होती आजची माझी मंडळी सगळी नवीन आहेत आणि म्हणून अजून सात हा धरून सात शो आहे आणि अजून अपेक्षा आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये अजून दोन तीन येतील माझं दहा पूर्ण कर टेन्शन घेऊ नका आणि म्हणून तर सात बॅनर आलेले आहेत म्हणायचं आहे काय आणि शाओनशा सलाम समोर सांगते हे ठामा अरे तुझ्यासाठी झाले पदनामा रागेला बद्दामच प्रेम केलं भरी कृष्णाने काय म्हणतात हे लोक आसपास आस वास पण बद्दामच झाली ना रागा कृष्णाच्या अगोदर आहे राधा राधाकृष्णाच मंदिर म्हणतात मी अनेक कार्यक्रमात सांगतो कृष्ण राधेचं मंदिर असं कोणीच म्हणत नाही कृष्णाचं मंदिर आहे असंच म्हटलं तू तिला मग माझ ऐकून घे श्याम अरे साऱ्या समोर सांगते झाले बदनाम तरी करते तुझ्यावर प्रेम मगीरान तुंहिंजी तुला लावते राजा तुझी रे की नित्य भासते की येते मुला नित्य भाग ते तुझी मुली वैद्य सोडून माझी पण सुटायचं व तु रात बरोबरच उत्तर द्यायचंय जरूर आज तुम्हाला संधी देतोय पहिल्यांदा कारण बघा मी कमवलंय मी कमवलंय ते माझं मला राहणार आहे तुम्हाला कमवायचंय नाव नाही तर दुसऱ्या मध्ये असा खाईन <laughs> असं काही बक्षीस पण दिले हो पाचच मिनिटं राहिले मला माहिती आहे बाबा <laughs> तुम्हाला सुद्धा मनाचा मुद्रा ऐका पाचच मिनिटं राहिले म्हणून म्हणतोय देत नाही जास्त दिसतोस डोळ्या पूर्ण हे सुटे ना मजला कोण साधी असते मी दिन रात डोळ्याची लवे ना पाट कशी कळे ना जडली प्रीत प्रेमाची होऊ दे तर तुझ्या बेटी ¿Vale? vale.